राजम्याची रस्सेदार भाजी आणि चावल म्हणजेच भात बऱ्याच जणांचा फेवरेट मेनू आहे. परंतु राजमा बनवायचा म्हण म्हटलं की बऱ्याच जणांना वाटते की हे वेळखाऊ काम आहे, कारण राजमा शिजायला बराच वेळ लागतो. परंतु आज अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पाच मिनिटात तुमची राजम्याची मस्त मसालेदार आणि तर्रीदार आणि चविष्ट अशी भाजी बनवून तयार होईल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारणतः अर्धा वाटी राजमा रात्रभर भिजत घातला होता. बघा त्याने रंग सोडलेला होता. दोन तीन पाण्याने छान स्वच्छ वॉश करून घ्यायचं. आता याला उकडायची वगैरे अजिबात गरज नाही, तर डायरेक्ट आपण याला कुकरमध्ये फोडणी देणार आहोत. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक कढीपत्ता घेतलेला आहे. खूप जास्त साहित्याची आवश्यकता नाही. अगदी एक चमचा भरून आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट अशी मी खलबत्त्यामध्ये ठेचून ठेचून त्याला बारीक करून घेतलेला आहे. कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, थोडीशी खडबडीत अशी ठेवलेली आहे, खूप अशी पातळ प्युरी केलेली नाही आहे. आणि दोन टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतलेली आहे. तर चला पटकन आता आपण याला फोडणी देऊन देऊया. तर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं का पहिल्यांदा आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालून अगदी थोडंसं पाच ते दहा सेकंदापर्यंत फ्राय होऊ द्यायचं. नंतर चांगला फ्रेश कढीपत्ता घातलेला आहे, तो थोडासा फ्राय झाला की आपण एक एका कांद्याची जी पेस्ट तयार करून ठेवलेली होती ती पेस्ट घालायची. पेस्ट थोडीशी खडबडीत ठेवायची, त्याच्यामुळे काय होतं ना, एक ग्रेव्हीला टेक्स्चर येतो आणि ग्रेव्ही खाताना खूप चविष्ट अशी छान लागते. तर आता आपल्याला हा कांद्याची जी पेस्ट आहे ती छान तेल सुटेपर्यंत आणि कांद्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता कांद्याची पेस्ट थोडीशी हलकी ब्राउनिश झालेली आहे, व्यवस्थित फ्रायसुद्धा झालेली आहे, त्याच्यातला कच्चेपणा दूर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करूया आणि जे सुके मसाले आहेत ते आपल्याला नंतर घालायचे आहेत. तर दोन पिकलेल्या टोमॅटोची, मध्यम आकाराच्या टोमॅटोची मी ते प्युरी बनवून ठेवलेली होती, ती घातलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवायची आहे आणि या प्युरीला तेल सुटेपर्यंत आणि व्यवस्थित फ्राय होईपर्यंत छान व्यवस्थित याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी सतत नाही चालवत राहिलं, गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवली आणि मधामधात या प्युरीला चालवत राहिलं तरीसुद्धा ह्याच्यातला कच्चेपणा दूर होतो आणि टोमॅटोची प्युरी एकदम परफेक्ट चांगली तेलामध्ये फ्राय झाली आहे असं कसं समजायचं, तर थोडं थोडं वर ऑइल सोडायला लागते, ती तेल सोडायला लागते, तर तेव्हा समजायचं की टोमॅटोची प्युरी परफेक्ट आपली फ्राय झालेली आहे आणि थोडासा त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. तर या ठिकाणी बघू शकता अगदी परफेक्टली टोमॅटोची प्युरी फ्राय झालेली आहे व्यवस्थित छान तेलामध्ये. तर याच्यामध्ये काही सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद, एक ते सव्वा चमचा मी ते लाल तिखट घातलेला आहे. हे घरगुती लाल तिखट आहे, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता मी इथे जे सगळं साहित्य सुके मसाले जे मोजलेलं आहे त्याच्यासाठी पोहे खायचा चमचा वापरलेला आहे. आपण इथे आपल्याला माहीत आहे राजमा गुणधर्माने थोडासा तुरट असतो, म्हणून आपण इथे टोमॅटोच्या प्युरीचा अवश्य आपल्याला वापर करायचा असतो राजम्याची कोणती भाजी बनवताना. आणि टोमॅटोच्या प्युरीमुळे या ज्या राजम्याच्या भाजीला एक छान गोडवा येतो, त्याच्यामुळे थोडंसं तिखट जास्त घातलं तर खातानासुद्धा अगदी चविष्ट ही भाजी लागते. तर सुके मसाले व्यवस्थित फोडणीमध्ये फ्राय झाल्यानंतर अगदी थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये व्यवस्थित एकदा या फोडणीला चांगली उकळी येऊ देऊया. इथे मी अर्धा चमचा जवळपास गोडा मसाला घातलेला आहे किंवा गरम मसाला ज्याला म्हणतो आपण, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही घरगुती गरम मसाला या ठिकाणी वापर वापरू शकता. कोणत्याही खडा मसाल्याचा वापर न करता अगदी चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. अजिबात कोणतंही वाटण नाही किंवा कोणत्याही खड्या मसाल्यांचा इथे वापर नाही. अगदी तुमच्याकडे साधा घरगुती गरम मसाला जरी उपलब्ध असेल तरी पाव चमचा किंवा अर्धा चमचा जरी घातला तरी चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. आता आपण याच्यामध्ये भिजत घातलेला राजमा घालूया. अगदी सकाळच्या घाईगडबडीत डब्यासाठी जरी ही भाजी बनवत असाल तरी कुकरमध्ये अत्यंत चविष्ट पद्धतीने आणि लवकर बनवून तयार होते. थोडीशी कोथिंबीर घालूया, त्याने एकदम म्हणजे स्वाद जो आहे तो एकदम जबरदस्त येईल. थोडीशी अवश्य अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घाला. व्यवस्थित मसाल्यामध्ये हा राजमा मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो करून एक मिनिटापर्यंत आपण मसाल्यामध्ये याला चांगलं शिजू देऊया. चवीनुसार अगदी थोडंसं मी इथं कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीने या भाजीचा स्वाद खूप छान येतो. व्यवस्थित एकदा कसुरी मेथी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक मिनिटापर्यंत याला मसाल्यामध्ये होऊ दिल्यानंतरच आपण इथे पाणी घालणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पाणी घालू शकता. तर मोठ्या वाटीने साधारणतः अर्धी वाटी मी पहिल्यांदा पाणी घातलं, परंतु थोडीशी ग्रेव्ही घट्ट वाटत आहे, रसा इथे थोडासा घट्टसर वाटत आहे, म्हणून आणखी थोडंसं पाणी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही कशी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही याला याची क्वांटिटी ठरवू शकता किंवा जर नुसतं मसाल्यामधला ड्राय आवडत असेल तर तसंही तुम्ही याला बनवू शकता. तर लगेच पाणी घातल्या घातल्या आपल्याला झाकण लावायचं नाही, तर एक उकळी याला चांगली येऊ द्यायची. बघू शकता मस्त हा राजमा उकळलेला आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅसची फ्लेम चांगली हाय करून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या याच्या होऊ द्यायच्या आणि त्याच्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही राजमा बनवल्यास अगदी पहिल्यांदा उकडा, नंतर त्याला फोडणी द्या, असा तुमचा वेळ वाया जाणार नाही. कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी घाला आणि त्याला उकडून घ्या. अत्यंत चविष्ट आणि मस्त ही भाजी बनवून तयार होते. गॅसची फ्लेम ऑफ केल्यानंतर कुकरला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला उघडायचं. बघू शकता किती छान आणि मस्त तर्री इथे आलेली आहे आणि जबरदस्त हा राजमा मसालेदार अगदी बनवून तयार झालेला आहे. पाणी आपण थोडंसं जास्त घातलेलं होतं आणि ग्रेव्हीसुद्धा एकदम थिक तयार झालेली आहे, कुठेही पातळ ग्रेव्ही तयार झालेली नाही आहे. गरमागरम भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता. टिफिनलासुद्धा मस्त आरामात झटपट ही भाजी बनवून देऊ शकता.
कोणतेही जास्तीचे मसाले न वापरता, कोणतेही खडे मसाले न वापरता अगदी चविष्ट पद्धतीने हा राजमा बनवून आपण तयार केलेला आहे. अगदी ग्रेव्हीयुक्त, तर्रीदार आणि चविष्ट. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.